नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये एकदा 4 महिन्याचे पैसे थेट 6,000 रुपये डीबीटीने वितरित केले जाणार आहेत आणि या संदर्भात राज्य शासनाने एक GR निर्गमित करून हे थेट पैसे 4 महिन्याचे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी मान्यता दिली आहे. तर मित्रांनो, कोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीने पैसे येणार आहेत आणि कोणत्या दिवशी येणार आहेत ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल मात्र अवश्य सबस्क्राईब करा. तर चला, जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता संजय गांधी निराधार अनुदान योजना जिल्हा स्थापनेसाठी रुपये 143 कोटी 72 लाख 72 हजार व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य या योजनेवरील स्थापनेसाठी 57 कोटी 54 लाख 63 हजार इतकी अर्थसंकल्पीय तरतूद या GRच्या माध्यमातून मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, या निधीमधून संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी 12 कोटी 85 लाख रुपये तसेच वृद्ध भूमिहीन शेतमजुरांसाठी 5 कोटी 17 लाख 20 हजार रुपये इतकी रक्कम एप्रिल ते जुलै 2025 या 4 महिन्याचे अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात वितरित करण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, खाली 2 नंबरचा मुद्दा पहा. सर्व विभागीय आयुक्तांना कळवण्यात येते की त्यांनी यासोबत जोडलेल्या विवरणपत्र अ व ब प्रमाणे वितरित केलेल्या अनुदानाचे वाटप त्यांच्या अधिपत्याखालील जिल्ह्यांना त्यांच्या आवश्यकतेनुसार करावे व जिल्हा अधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील तालुक्यांना या अनुदानाचे आवश्यकतेनुसार वाटप करावे असे या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता राज्यातील संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना एप्रिल ते जुलै 2025 या 4 महिन्याचे निराधारांचे पेन्शन वेळेत त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहे. म्हणजेच 1,500 याप्रमाणे 4 महिन्याचे 6,000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात या GRच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. आणि येत्या 2 ते 3 दिवसापासून एप्रिल महिन्याचे पेन्शन हे लाभार्थ्यांना डीबीटीने वितरित केले जाऊ शकते. मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण आलेली अपडेट होती. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.